मित्रांनो नमस्कार. आपल्या Dnyan Mentor Milind Padewar या यूट्यूब चॅनलमध्ये मी सहाय्यक प्राध्यापक MILIND PADEWAR तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, व्हिडिओ फार महत्त्वाचा आहे, कारण व्हिडिओ आणला आहे त्या विद्यार्थ्यांसाठी जे स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करत आहेत, ज्यांची इच्छा आहे की आपण भविष्यामध्ये एखाद्या सरकारी नोकरीमध्ये आपलं आयुष्य जे आहे ते व्यतीत करावं किंवा सरकारी सेवा जी आहे ती आपण द्यावी आणि स्पर्धा परीक्षेची किंवा विविध ज्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम आहे त्या तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी हा व्हिडिओ महत्त्वाचा आहे. विद्यार्थी मित्रांनो, स्पर्धेचं युग आहे आणि या स्पर्धेच्या युगामध्ये जर आपल्याला टिकून राहायचं असेल तर स्टडी जो आहे तो आपल्याला योग्य मार्गाने मिळायला हवा. याच्यामध्येच मार्केटमध्ये खूप नवीन नवीन जे क्लासेस आहे, फेमस क्लासेस आहेत, ते मार्केटमध्ये रन होत आहे. त्यांची फीजसुद्धा प्रचंड प्रमाणात आहे. मग अशा वेळेस विद्यार्थ्यांच्या पुढे प्रश्न येतो की अशा मोठ्या मोठ्या क्लासेसची फी जी आहे ती कशी भरायची? ही फीज लाखो रुपयामध्ये असते. मग या विद्यार्थ्यांना मदत करण्यासाठी, आर्थिक सहाय्य करण्यासाठी आणि त्यांना दर्जेदार शिक्षण जे आहे स्पर्धेच्या युगात स्पर्धा परीक्षांचं देण्यासाठी State Institute for Administrative Career म्हणजे ज्या संस्थेला आपण S I A C Mumbai या संस्थेच्या नावाने आपण ओळखतो, म्हणजेच राज्य प्रशासकीय व्यवसाय शिक्षण संस्था MUMBAI या संस्थेला आपण ओळखतो. विद्यार्थी मित्रांनो, या संस्थेच्या अंतर्गत महाराष्ट्रातील जवळपास आठ केंद्रांवर विद्यार्थ्यांना मोफत असं दर्जेदार जे कोचिंग आहे स्पर्धा परीक्षांचं हे दिलं जातं. यासाठी दोन हजार पंचवीस सव्वीसची ॲडव्हर्टाईज जी आहे ती S I A C Mumbai यांनी आज प्रसिद्ध केली आहे दिनांक तीन जून दोन हजार पंचवीस रोजी. आणि ह्या जाहिरातीच्या माध्यमातून जवळपास पाचशे साठ विद्यार्थ्यांना मोफत कोचिंग जे आहे या संस्थेच्या माध्यमातून दिलं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण अशी माहिती जी आहे ती बघण्याचा प्रयत्न करणार आहोत की कुठला विद्यार्थी या सी ई टीसाठी आणि या कोचिंगसाठी इलिजिबल आहे, त्याच्याकडे कुठले कुठले डॉक्युमेंट लागणार आहेत, त्याची निवड कशी होणार आहे, जर सी ई टी म्हटल्यानंतर परीक्षेचं स्वरूप कसं असणार आहे, सिलेबस काय असणार आहे, किती मार्कांचा पेपर होणार आहे, या सर्व विषयी माहिती जी आहे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. बघा मित्रांनो, पाचशे साठ विद्यार्थ्यांना मोफत coaching S I C Mumbai यांच्या अंतर्गत मिळणार आहे. केंद्रीय लोकसेवा आयोगाची नागरी सेवा पूर्वपरीक्षा दोन हजार सव्वीससाठी हे पूर्ण वेळ कोचिंग असणार आहे.
विद्यार्थी मित्रांनो, State Institute for Administrative Career म्हणजे S I A C Mumbai, ज्याला आपण राज्य प्रशासकीय व्यवसाय शिक्षण संस्था MUMBAI, या संस्थेचे मोफत कोचिंगसाठी फॉर्म भरण्यासाठी आपण फॉर्म भरण्याची सुविधा देखील उपलब्ध करून दिलेली आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर दिला जाईल, त्या कॉन्टॅक्ट नंबरवर तुम्हाला व्हॉट्सअप करायचा आहे. जे काही डॉक्युमेंट्स तुम्हाला लागणार आहेत, ऑनलाईन तुम्हाला राहायचं आहे. तुमचा फॉर्म जो आहे सायबर कॅफेपेक्षा सुद्धा अतिशय कमी पैशात आणि विश्वासपूर्ण भरून दिला जाईल, जेणेकरून काही टेक्निकल इश्यू जो आहे तो तुमच्या फॉर्ममध्ये राहणार नाही. तर ही सुविधा जी आहे ही आपण काही दिवसापासून महाराष्ट्रातील सर्व ठिकाणी तुम्ही कुठेही असाल तरीही तुमचा फॉर्म जो आहे अतिशय अचूक पद्धतीने भरून दिला जाणार आहे. तर ती सुविधासुद्धा आपण आपल्या या माध्यमातून सुरू करत आहोत. तर ज्याला फॉर्म भरायचा आहे त्यांनी आपल्याशी संपर्क साधायचा आहे. दिनांक सत्तावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी ऑफलाईन पद्धतीने एक कॉमन सी ई टी जी आहे ती आयोजित करण्यात आलेली आहे. आता याच्या आधी आपण ज्या काही important dates S I A C यांनी दिलेल्या आहेत त्या आपण बघूयात. तर ह्या सी ई टीसाठी तुम्हाला अर्ज करायचा आहे तीन जून दोन हजार पंचवीस ते सत्तावीस जून दोन हजार पंचवीसच्या दरम्यान, म्हणजे आजपासून हे फॉर्म सुरू झालेले आहे. त्याच्यानंतर एक्झाम जी आहे ही एक्झाम सत्तावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी घेतली जाणार आहे. एक्झाम फी जी आहे ही एक्झाम फी तुम्हाला तीस जून दोन हजार पंचवीसच्या आत भरायची आहे, म्हणजे तीस जून ही शेवटची तारीख असणार आहे. परीक्षेचं ॲडमिट कार्ड जे आहे हे चोवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी त्यांच्या वेबसाईटला जे आहे पब्लिश केलं जाणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, विद्यार्थ्यांचे प्रवेश जे आहेत, ॲडमिशन जे आहे हे लेखी परीक्षा आणि इंटरव्ह्यू यांच्या बेसवर आधारित आहे. म्हणून लेखी परीक्षासुद्धा तुम्हाला द्यायची आहे व्यवस्थित, जी की त्याचं स्वरूप कसं आहे ते आपण पुढच्या काही वेळात बघणार आहोत, आणि इंटरव्ह्यू देखील आहे. ह्या दोन्हींचा निकाल लागल्यानंतर जे विद्यार्थी मेरिटमध्ये येतील अशा विद्यार्थ्यांचं सिलेक्शन या मोफत कोचिंगसाठी केलं जाणार आहे. आता सी ई टीचा फायनल रिझल्ट लागल्यानंतर तुम्हाला जे काही आठ सेंटर त्यांनी दिलेले आहे महाराष्ट्रातील, त्या कुठल्या तरी एका सेंटरचं निवड जी आहे ती तुम्हाला करायची आहे. प्रवेश परीक्षे किंवा प्रवेशासंदर्भात ह्या कोचिंगसाठी तुम्हाला ॲडमिशन घ्यायचं आहे, तर ह्या ॲडमिशन संदर्भात जी काही माहिती आहे ती संपूर्ण अशी माहिती तुम्हाला S I A C Mumbai यांच्या ऑथोराइज वेबसाईटलाच बघायची आहे. इतर कुठेही तुम्हाला याची माहिती मिळणार नाही. त्याच्यामुळे पर्सनल जी इन्फॉर्मेशन आहे किंवा पर्सनल मेसेजेस जे आहेत ते तुम्हाला येणार नाही. सगळी इन्फॉर्मेशन जी आहे ती त्यांच्या ऑथोराइज वेबसाईटला दिलेली असणार आहे. आता प्रशिक्षण केंद्र कुठे कुठे आहेत महाराष्ट्रात आणि त्यांची विद्यार्थी संख्या, इंटेक कॅपॅसिटी किती आहे तेही आपण थोडक्यात बघूयात. बघा, S I A C Mumbai एकशे दहा जागा आहेत. त्याच्यानंतर S I A C Nagpur केंद्र एकशे दहा जागा आहेत त्यांनासुद्धा. S I C A C Chhatrapati Sambhajinagar केंद्र सत्तर जागा आहेत. त्यानंतर S I A C Kolhapur सत्तर जागा आहेत. S I A C Nashik केंद्र साठ जागा आहेत. त्यानंतर S I A C Amravati केंद्र साठ जागा आहेत. YASHDA पुणे यांच्याकडे तीस जागा आहेत आणि पुणे मध्ये पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या अंतर्गत किंवा महापालिकेच्या अंतर्गत जे सावित्रीबाई फुले पुणे अकॅडमी आहे ते यांच्या अंतर्गत पन्नास, म्हणजे असं हे सगळं पाचशे साठ विद्यार्थ्यांचं कॅल्क्युलेशन जे आहे ते S I A C Mumbai यांनी दिलेलं आहे. याच्यानुसार तुम्हाला ही विद्यार्थी संख्या असणार आहे आणि त्या प्रशिक्षण केंद्रावर तुम्हाला जायचं आहे किंवा त्याची निवड तुम्हाला करायची आहे. आता सी ई टी कशी होणार आहे, सी ई टीची मेथड किंवा पद्धत कशी असणार आहे ते आपण बघूया. तर बघा, याच्या आधीच सांगितल्याप्रमाणे लेखी परीक्षा जी आहे ही दोनशे गुणांची आहे आणि पन्नास मार्क्स हे तुम्हाला मुलाखतीला असणार आहे, म्हणजे अडीचशे मार्कांचं हे सगळं कॅल्क्युलेशन असणार आहे. आता सी ई टी जी आहे ही केंद्रीय लोकसेवा आयोगामार्फत घेण्यात येणाऱ्या नागरी सेवा पूर्व परीक्षेच्या धर्तीवर असणार आहे. म्हणजे त्यांची जी मेथड आहे नागरी सेवा पूर्व परीक्षेची त्याच पद्धतीने ही सी ई टी घेतली जाणार आहे. ओके, आता याच्यामध्ये पेपर वन आणि पेपर टू हा दोन याच्यामध्ये डिवाइड न करता किंवा दोन क्वेश्चन पेपर वेगवेगळ्या न देता एकाच क्वेश्चन पेपरमध्ये दोन पार्ट केलेले आहेत, पेपर वन आणि पेपर टूचा तो तुम्हाला सोडवायचा आहे. आता पेपर वनमध्ये म्हणजे भाग एकमध्ये पन्नास प्रश्न असतील शंभर गुणांना आणि भाग दोन जो आहे जो सी सॅट आहे तर याच्यामध्ये चाळीस प्रश्न असणार आहे शंभर गुणांना. तर शंभर आणि शंभर हे दोनशे गुण झाले आणि पन्नास मार्क जे आहेत ते इंटरव्ह्यूला असणार आहे. माध्यम जे आहे हे माध्यमसुद्धा यांनी सांगितलेलं आहे, हिंदी आणि इंग्रजी माध्यमातून तुम्हाला क्वेश्चन सॉल्व्ह करता येणार आहे. ऑब्जेक्टिव्ह टाईपचे सगळे क्वेश्चन आहेत, एम सी क्यू टाईपचे हे सगळे क्वेश्चन असणार आहे आणि निगेटिव्ह मार्किंगसुद्धा तुम्हाला या ठिकाणी त्यांनी दिलेली आहे जी असणार आहे वन थर्ड. त्याच्यामुळं काळजीपूर्वक जे आहे ते तुम्हाला प्रश्न सोडवायचे आहेत किंवा त्याचा आन्सर तुम्हाला द्यायचा आहे. त्याच्यानंतर इंटरव्ह्यूसाठी त्यांनी माध्यम हे तिन्ही लँग्वेजमध्ये दिलेलं आहे. मग याच्यामध्ये मराठी, हिंदी आणि इंग्रजी अशा तिन्ही माध्यमातून जे आहे तुम्ही इंटरव्ह्यू फेस करू शकणार आहात. आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे पात्रता काय असणार आहे, कोण या परीक्षेला किंवा या सी ई टीला एलिजिबल आहे आणि कोणाची निवड होणार आहे, तर हे आपण थोडक्यात बघूया. तर बघा, विद्यार्थी हा पदवीधर म्हणजे ग्रॅज्युएट असला पाहिजे. ओके, त्याच्यानंतर ज्या विद्यार्थ्यांनी आता परीक्षा दिलेली आहे पण निकाल प्रलंबित आहे किंवा निकाल अजून आलेला नाही, अवेटेड आहे, तर असे विद्यार्थी देखील ह्या सी ई टीसाठी एलिजिबल आहे, ते फॉर्म भरू शकणार आहेत. मात्र या ठिकाणी एक अट एक अशी एस I A सीने सांगितलेली आहे की ज्यावेळेस फायनल डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होईल त्यावेळेस मात्र तुमचा रिझल्ट जो आहे तो क्लिअर असला पाहिजे किंवा पास असलेला पाहिजे. ओके, त्याच्यानंतर वयोमर्यादासुद्धा यांनी दिलेली आहे. समजा तुम्ही ओपन कॅटेगरीमधून बिलॉंग करत असाल तर तुमचं वय जे आहे एकवीस ते बत्तीस वर्ष याच्यामध्येच असणं आवश्यक आहे. जर तुम्ही ओ बी सी, त्याच्यानंतर ई डब्ल्यू एस ह्या कॅटेगरी किंवा N T, V J N T ह्या कॅटेगरीमधून बिलॉंग करत असाल तर तुमचं वय जे आहे एकवीस ते पस्तीस वर्ष असणं आवश्यक आहे. जर तुम्ही एस सी एस टी कॅटेगरीतून बिलॉंग करत असाल तर तुमचं वय जे आहे एकवीस ते सदोतीस वर्षाच्या आत असणं आवश्यक आहे. आणि जर एखादा विद्यार्थी हँडिकॅप असेल तर त्या विद्यार्थ्याचं वय एकवीस ते पंचेचाळीस वर्ष असणं आवश्यक आहे. त्याच्यामध्येच तुमचं सिलेक्शन जे आहे ते होणार आहे. ओके, त्याच्यानंतर एक पुढे क्रायटेरिया त्यांनी अजून असं सांगितलेलं आहे की दहावीला तुमच्या मार्कशीटमध्ये म्हणजे दहावीच्या पेपरमध्ये परीक्षेमध्ये तुमचा विषय हा मराठी असला पाहिजे. तुमच्या मार्कशीटमध्ये तुम्ही मराठी हा विषय घेतलेला असला पाहिजे किंवा तो विषय घेऊन तुम्ही तुमचा रिझल्ट जो आहे तो उत्तीर्ण असलेला पाहिजे. तर हा एक महत्त्वाचा विषय त्यांनी सांगितलेला आहे. आता सी ई टीसाठी जो फॉर्म आपण भरणार आहोत तर त्या सी ई टीचा फॉर्म भरत असताना फीसुद्धा आपल्याला पे करायची आहे. मग ही फी पे करत असताना बघा, ओपन कॅटेगरीसाठी सहाशे रुपये ही पोर्टलची फी ठेवलेली आहे, एक्झाम फी ठेवलेली आहे. आणि कॅटेगरीचे विद्यार्थी जर असाल तर यांच्यासाठी चारशे रुपये ही फीस ठेवलेली आहे. त्याच्यानंतर काही गाईडलाईनसुद्धा S I A सीने दिलेल्या आहेत, जसं की जे काही तुम्हाला सेंटर दिलेले आहेत प्रशिक्षण केंद्र, तर त्या सगळ्या प्रशिक्षण केंद्रापैकी फक्त एकाच ठिकाणी तुम्हाला रजिस्ट्रेशन करणं आवश्यक आहे. त्याच्यानंतर पुढे त्यांनी सांगितलेलं आहे की जे काही परीक्षा केंद्र आहे एकाच परीक्षा केंद्रांवर तुम्हाला फॉर्म भरता येणार आहे, त्याच्यामुळे एकच परीक्षा केंद्र तुम्हाला निवडायचं आहे. सी ई टी जी आहे ती महाराष्ट्रामध्ये सी ई टी होणार आहे, आउट ऑफ किंवा आउट ऑफ महाराष्ट्र किंवा बाहेर दिल्लीला वगैरे सी ई टी नसणार आहे. त्याच्यानंतर पुढे त्यांनी सांगितलेलं आहे की डॉक्युमेंट जे तुम्ही फॉर्म भरणार आहात आणि जे काही डॉक्युमेंट तुम्हाला इन्फॉर्मेशन विचारली आहे फॉर्म भरताना, तर डॉक्युमेंट तुम्हाला पाठवण्याची आवश्यकता नाही आहे. त्याच्यानंतर पुढचा क्रायटेरिया असा आहे की जर तुम्ही पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या हद्दीत येत असाल आणि तुम्हाला पिंपरी चिंचवड महानगरपालिके संचलित सावित्रीबाई फुले पुणे अकॅडमी अंतर्गत ॲडमिशन घ्यायचं असेल तर मात्र तुम्हाला स्थानिक रहिवासी दाखला जो असणार आहे तो लागणार आहे. आता मित्रांनो एक बघूया आपण की डॉक्युमेंट आपल्याकडे काय काय असणं आवश्यक आहे. तर सगळ्यात आधी आहे पदवी मार्कशीट, म्हणजे ग्रॅज्युएशन जे पास केलं आहे त्याचे मार्कशीट लागणार आहे. तुमचा जातीचा दाखला आणि जात वैधता प्रमाणपत्र या ठिकाणी लागणार आहे. मूळ टी सी जी आहे ती तुम्हाला लागणार आहे, डोमिसाईल लागणार आहे. त्याच्यानंतर नॉन क्रिमिलेयरचा दाखलासुद्धा तुम्हाला लागणार आहे, वास्तव्याचा पुरावा लागणार आहे, हमीपत्र आणि जर एखादा विद्यार्थी दिव्यांग असेल तर त्याच्याकडे दिव्यांगाचं प्रमाणपत्र देखील असणं आवश्यक आहे. मित्रांनो, याच्या पुढे जाऊन त्यांनी सांगितलेलं आहे की ह्या प्रोसेसमध्ये किंवा फॉर्म भरताना जर तुम्हाला काही टेक्निकल इश्यू आले तर त्याच्यासाठी काही कॉन्टॅक्ट नंबर आणि ईमेल I डीसुद्धा दिलेले आहेत. तर कॉन्टॅक्ट नंबरसुद्धा तुम्ही नोट डाऊन करा, सत्त्याण्णव एकोणसत्तर झिरो पंधरा नऊशे चौसष्ट असा एक कॉन्टॅक्ट नंबर त्यांनी दिलेला आहे. त्याच्यानंतर सत्त्याण्णव एकोणसत्तर एकोणावीस चौऱ्याण्णव एकवीस असा कॉन्टॅक्ट नंबर त्यांनी दिलेला आहे. तर मित्रांनो, जे विद्यार्थी स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करत आहे, क्लास लावणं ज्यांना शक्य होत नाही, फॅमिली फायनान्शियल पोझिशन अतिशय वीक आहे, तर त्या विद्यार्थ्यांसाठी ही खूप मोठी गोल्डन अपॉर्च्युनिटी आहे. फ्री ऑफ कॉस्ट जे आहे टॉप लेवलचं एज्युकेशन किंवा टॉप लेवलचे जे क्लासेस आहे ते तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे, कोचिंग मिळणार आहे. तर याचा नक्कीच तुम्ही फायदा घेतला पाहिजे आणि या प्रशिक्षण केंद्रासाठी तुमची निवड होणं खूप गरजेचं आहे. तर मित्रांनो, ह्या पद्धतीने तुम्हाला सी ई टीचा अभ्यास करायचा आहे आणि ह्या कोचिंगसाठी जॉईन व्हायचं आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.